देशमुखांची हत्या झाली. संतोष देशमुखांची हत्या झाल्यावरती संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जनता रस्त्यावर उतरली. संतोष देशमुखांचं कुटुंब रस्त्यावर उतरलं. संतोष देशमुखांची मुलगी वैभवी नाव तिचं, आपल्या बापाला न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर उतरली. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख रस्त्यावर उतरले. इथल्या व्यवस्थेच्या समोर आम्ही न्याय मागतोय, व्यवस्थेच्या समोर हात पसरले, अरे हत्या झाली आमच्या बांधवांची, आम्हाला न्याय द्या, तरी सुद्धा न्याय मिळत नाही. मग या गुन्हेगारांना, ज्यांनी देशमुखांची हत्या केली, या गुन्हेगारांना कोण सेफ ठेवतोय? ज्यांनी देशमुखांचा हाल हाल करून मारलं, या गुन्हेगारांच्या पाठीशी कोण आहे? हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे बांधवांनो, तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं हा कनेक्ट चॅनलला सबस्क्राईब करा. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असे म्हणतात की ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा कोणाकडे मांडू, मी माझ्या व्यथा कोणाकडे मांडू, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेने जे या व्यवस्थेवर लिहून ठेवलं आहे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी या व्यवस्थेवर जे आपलं मत मांडलं आहे, ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं मत आज सुद्धा या व्यवस्थेला लागू होतंय. कारण या व्यवस्थेच्या समोर आम्ही न्याय मागतोय, पण आजही आम्हाला न्याय मिळत नाही. संतोष देशमुखांना हाल हाल करून मारलंय, तो व्हिडिओ फक्त आता दाखवायचा राहिलाय, बाकी सगळं सगळं पुरावं या व्यवस्थेच्या समोर आहे, समोर. सीसीटीव्ही फुटेज काल पाहिला असेल तुम्ही, सगळ्या न्यूज चॅनलवरती सीसीटीव्ही फुटेज आले. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये walmikkarad, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे हे सगळे आरोपी विष्णू चाटेच्या त्या संपर्क कार्यालयामध्ये, विष्णू चाटेचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाकडे जाताना या सगळ्या आरोपींचा एक व्हिडिओ आहे. आणि याच्यापेक्षा मोठा पुरावा काय पाहिजे तुम्हाला आणखी? आ याच्यापेक्षा मोठा पुरावा तुम्हाला आणखी काय हवाय? अहो पुरावा फक्त आता देशमुखांना मारल्याचा व्हिडिओ फक्त यायचा बाकी राहिलाय, बाकी सगळे व्हिडिओ आले. अजून व्यवस्था आमच्याकडे कसले पुरावे मागते? हे सगळे पुरावे असताना सुद्धा या अक्काला सेफ कोण करतय हा तुमच्या माझ्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
कोण सेफ करताय? हे सरकार अक्काला पाठीशी घालतंय. अजीत पवार साहेब, वाल्मिक कराडला तुम्ही पाठीशी घालण्याचं काम करताय काय? अजीत पवार साहेब, तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही तुमच्या राजकीय स्वार्थासाठी. अजीत पवार साहेब, धनंजय मुंडेने अजून पण त्यांचा मंत्रीपदाचा राजीनामा दिला नाही आणि म्हणूनच धनंजय मुंडेने राजीनामा दिला नसल्यामुळेच अक्का सेफ राहतोय. अजीत पवार साहेब, तुम्ही अक्काला सेफ ठेवायचं काम करताय. अहो, जो अक्का, ज्या अक्कावर खुनाचं, ज्या अक्कावर खंडणीचा आरोप आहे, जो अक्का जेलमध्ये आहे, त्या अक्कासाठी झोपायला बेडची व्यवस्था केली जाते. महाराष्ट्रामध्ये एका गुन्हेगाराला झोपण्यासाठी बेडची व्यवस्था केली जाते, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काय आहे? सरकारची अवस्था अशी झाली, तू माझं झाकून ठेव, मी तुझं झाकून ठेवतो. हे सरकार एकमेकांचं झाकून ठेवतंय. अरे पण तुम्ही एकमेकांचं झाकून ठेवताय ना, पण तुम्ही एकमेकांचा तुमच्या झाकाझाकीमध्ये आमच्या संतोष देशमुखांना न्याय न्याय अजून सुद्धा मिळत नाही. ही इथलं वास्तव आहे, या व्यवस्थेचं हे वास्तव आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात आम्ही आरोपींना सोडणार नाही. अभिमानाची गोष्ट आहे. पण दुसरीकडे अजीत पवार साहेब उपमुख्यमंत्री काय म्हणतात, जोपर्यंत ठोस पुरावा. पण दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजीत पवार साहेब काय म्हणतात, जोपर्यंत ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत मंत्री धनंजय मुंडेंचा राजकीय मंत्रीपदाचा राजीनामा घेता येणार नाही. कोण म्हणतंय? अजीत पवार साहेब. अजित दादा या महाराष्ट्रातल्या छोट्यातल्या छोट्या लेकराला आणि वृद्ध असणाऱ्या एखाद्या आजोबाला जरी प्रश्न विचारला ना की संतोष देशमुखांची हत्या कुणी केली आणि कशी झाली, तर ते छोट्यातल्या छोट्यातलं मूल आणि वृद्धातला वृद्ध एखादा आजोबा सुद्धा सांगेल देशमुखांची हत्या कुणी केली. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे हो. पण दुर्दैवाची गोष्ट, इथल्या व्यवस्थेवर जे बसलेत ना, भले ते मग अजीत पवार साहेब असो किंवा बाकी मंत्री असो, त्यांनाच फक्त समजत नाही संतोष देशमुखांची हत्या कोणी केली. इतकं मोठं दुर्दैव आहे आमचं, खूप मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे अजीत पवार साहेब, तुम्ही आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करू नका.
गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम करू नका. पवार साहेब, या जनतेचा उद्रेक पहा, या जनतेचा आक्रोश पहा. अजितदादा पवार साहेब, ही जनता तुम्हाला माफ करणार नाही, हे काय लक्षात ठेवा. बीडमध्ये 6 आमदारांपैकी 4 आमदार धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतात, तरी सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही किंवा धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगितला जात नाही. शेवटी लोकांचा उद्रेक पाहून बीडचं पालकमंत्रीपद अजितदादा तुम्ही स्वतःकडे घेतलं. पण लक्षात ठेवा अजितदादा पवार साहेब, तुम्ही पुण्याचे पालकमंत्री आहात, तुम्ही आता नव्याने बीडचे पालकमंत्री आहात, तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात. एका एका पदाला किती न्याय देणार तुम्ही? एक व्यक्ती जबाबदारी किती आहे? अजितदादा साहेब, तुम्ही बीडचे नाममात्र पालकमंत्री आहात, पण कार्यकारी पालकमंत्री हा धनंजय मुंडेच असणार आहे हे कोणाला सांगायची गरज नाही. हे फक्त कागदावर पालकमंत्री तुम्ही आहात, पण वास्तवात कार्यकारी पालकमंत्री मात्र धनंजय मुंडेच राहणार आहेत. हे वास्तव आहे आणि वास्तव हे विस्तवासारखं असतं, हे वास्तव कुणी लपवू शकत नाही. वाल्मिक कराडचे संबंध कोणासोबत आहेत हे सांगायची गरज नाही. पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडेच्या भगिनी, यांनी स्पष्टपणे सांगितले, धनंजय मुंडेचं पान सुद्धा वाल्मिक कराड शिवाय हलवू शकत नाही. आणि वाल्मिक कराडचे आणि धनंजय मुंडेंचे संबंध काय आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. ज्या वाल्मिक कराडवरती संतोष देशमुखांच्या हत्येचा आरोप आहे, सातत्याने नवनवीन पुरावे समोर येतात, मग ते SITच्या माध्यमातून असो, CIDच्या माध्यमातून असो, मग या वाल्मिक कराडचं कनेक्शन धनंजय मुंडे सोबत आहे. मग त्या धनंजय मुंडेंचा तुम्ही राजीनामा घेत नाहीत, त्या धनंजय मुंडेला मंत्रिपदावर तुम्ही खाली करत नाहीत, मग धनंजय मुंडेला तुम्ही पाठीशी घालताय. मग दुसरीकडे तुम्ही ज्याचे संबंध, ज्याचं कनेक्शन धनंजय मुंडे सोबत आहे त्या वाल्मिक कराडला पण तुम्ही पाठीशी घालत आहे. हे लपवायची काहीच गरज नाही. एका घरगड्याकडे 1500 कोटीची आज मालमत्ता आहे. घरगडी ते करोडपती होणारा वाल्मिक कराड, या वाल्मिक कराडवरती आज ईडीची धाड का पडत नाही हो? हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. एकेकाळी किरीट सोमय्या तो ईडीच्या कार्यालयामध्ये मुक्कामी असायचा, सातत्याने ईडीच्या कार्यालयामध्ये किरीट सोमय्याची अर्ज करायचे, मग तो किरीट सोमय्या आज पुढे गायब झाला. किरीट सोमय्यांनी आज वाल्मिक कराडची तक्रार दिली पाहिजे की नाही पाहिजे? दिली पाहिजे ना. पण किरीट सोमय्या आज वाल्मिक कराडची तक्रार देत नाहीये, कारण व्यवस्था कराडच्या पाठीशी आहे. 100 कोटीची शेती वाल्मिक कराडच्या नावावर आहे. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी जाधव नावाची, हिच्या नावावर वेगळीच प्रॉपर्टी आहे, मुलाच्या नावावर वेगळीच प्रॉपर्टी आहे, फ्लॅट्स वेगवेगळे आहेत, पुण्यामध्ये वेगळ्या जमिनी आहेत, अमेरिकेतला सिम कार्ड ऍक्टिव्हिटी आहे.
अजून काय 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 समोर यायचं राहिलं हो बाकी? हा, सगळ्या गोष्टी जनतेसमोर आहेत, फक्त इथल्या व्यवस्थेलाच ते माहिती नाहीत. काय दुर्दैवाची गोष्ट आहे. संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण, बीडचं हत्या प्रकरण हाताळत असताना अजीत पवार साहेब आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत आणि ह्या गोष्टी जनतेच्या समोर लपून राहिलेल्या नाहीयेत. ज्या आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत तर अजित दादा तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. ही जनता तुम्हाला माफ करणार नाहीये, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. तुमचं अंतर्मन सुद्धा तुम्हाला सांगत असेल की आपण चुकीच्या गोष्टींना पाठीशी घालतोय. दादा, एक दिवस ही जनता तुम्हाला माफ करणार नाहीये. या जनतेच्या उद्रेकाला, जनतेच्या रोषाला तुम्हाला निश्चितपणे सामोरे जावे लागणार आहे आणि त्याचे परिणाम निश्चितपणे एक दिवस तुम्हाला भोगावे लागणार आहेत, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. आंधळे नावाचा हा खुंखार आरोपी अजून पण सीआयडीच्या हाती लागत नाहीये. मग कृष्णा आंधळे नेमकं मारलंय का? कृष्णा आंधळेला अक्काला लपवून ठेवण्यासाठी कृष्णा आंधळेला लपवलंय का? अक्काला सेफ ठेवण्यासाठी कृष्णा आंधळेची हत्या केली आहे का? हे सुद्धा महाराष्ट्राच्या समोर पडलेले प्रश्न आहेत. कारण आज जग एवढं पुढे गेलं असताना साधी गोष्ट आहे ना, सैफ अली खानवरती ज्यावेळेस हल्ला होतो तर सैफ अली खानवरती ज्याने हल्ला केला त्या व्यक्तीला काही तासामध्ये मुंबई पोलीस गिरफ्तार करते, कैद करते. मग संतोष देशमुखांची हत्या केल्यावरती कृष्णा आंधळेला कैद करायला काय अडचण आहे? कृष्णा आंधळे का नाही सापडत? सैफ अली खानवरती वार केल्याचा आरोपी काही तासामध्ये जेरबंद होतो, सापडतो. तर मग दुसरीकडे संतोष देशमुखांची ज्याने हत्या केली तो आरोपी का नाही सापडत? का हो? मग सेलिब्रिटींसाठी वेगळा न्याय आहे का आणि इथल्या सर्वसामान्य जनतेसाठी वेगळा न्याय आहे का? ही लोकशाही आहे ना, लोकशाहीमध्ये न्याय तर सर्वांना सारखाच पाहिजे ना, पण लोकशाहीमध्ये तसं घडत नाहीये. सेलिब्रिटींना वेगळा न्याय दिला जातो, मंत्र्यांना संत्र्यांना वेगळा न्याय दिला जातो, पण आमच्यासारख्या गोरगरिबांना, संतोष देशमुखांची हत्या झालेल्या सरपंचांना, त्यांच्या कुटुंबांना मात्र न्याय मिळत नाही. हे त्या व्यवस्थेचं सगळ्यात मोठं वास्तव आहे. कृष्णा आंधळे याला लवकरात लवकर शोध घेतला पाहिजे, कृष्णा आंधळेला अटक केली पाहिजे आणि कृष्णा आंधळेला सुद्धा जेलमध्ये टाकलं पाहिजे. अहो कृष्णा आंधळे आहे तरी कोण नेमका? काय लादेन आहे काय तो? हा, हवेत गुप्त होतो कृष्णा आंधळे, कुठे गेला नेमका कृष्णा आंधळे? हा, त्याला मारलंय का, लपवलंय का, काय झालंय कृष्णा आंधळेचं? कुठे गेला? प्रयागराजला गेलाय काय तो? हा, कृष्णा आंधळे भिकारी झालाय का? वेषांतर केलाय का? कोण आहे कृष्णा आंधळे? हा, एवढा मोठा कुख्यात आरोपी आहे का तो? हा, एवढा बुद्धिवान आहे का तो जो कृष्णा आंधळे आमच्या व्यवस्थेला सापडत नाहीये? दुर्दैवाची गोष्ट आहे, कृष्णा आंधळे अजून पण सापडलेला नाहीये. मग कृष्णा आंधळे सापडला नाही का कृष्णा आंधळे या व्यवस्थेने लपवून ठेवलाय, हा सुद्धा संशोधनाचा प्रश्न आहे. अजीत पवार साहेब, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, अक्काला पाठीशी घालण्याचं काम करू नका. काही दिवसापूर्वी संतोष देशमुखांची हत्या झाली.
संतोष देशमुखांची हत्या झाल्यावरती संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जनता रस्त्यावर उतरली. संतोष देशमुखांचं कुटुंब रस्त्यावर उतरलं. संतोष देशमुखांची मुलगी वैभवी नाव तिचं, आपल्या बापाला न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर उतरली. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख रस्त्यावर उतरले. इथल्या व्यवस्थेच्या समोर आम्ही न्याय मागतोय, व्यवस्थेच्या समोर हात पसरलेत, अरे हत्या झाली आमच्या बांधवांची, आम्हाला न्याय द्या, तरी सुद्धा न्याय मिळत नाही. मग या गुन्हेगारांना ज्यांनी देशमुखांची हत्या केली या गुन्हेगारांना कोण सेफ ठेवतोय? ज्यांनी देशमुखांचा हाल हाल करून मारलं या गुन्हेगारांच्या पाठीशी कोण आहे? हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे बांधवांनो, तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं हा कनेक्ट चॅनलला सबस्क्राईब करा. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असे म्हणतात की ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा कोणाकडे मांडू, मी माझ्या व्यथा कोणाकडे मांडू, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेने जे या व्यवस्थेवर लिहून ठेवलं आहे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी या व्यवस्थेवर जे आपलं मत मांडलं आहे ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं मत आज सुद्धा या व्यवस्थेला लागू होतंय. कारण या व्यवस्थेच्या समोर आम्ही न्याय मागतोय, पण आजही आम्हाला न्याय मिळत नाही. संतोष देशमुखांना हाल हाल करून मारलंय, तो व्हिडिओ फक्त आता दाखवायचा राहिलाय, बाकी सगळं सगळं पुरावं या व्यवस्थेच्या समोर आहे, समोर. सीसीटीव्ही फुटेज काल पाहिला असेल तुम्ही, सगळ्या न्यूज चॅनलवरती सीसीटीव्ही फुटेज आले. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये walmikkarad, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे हे सगळे आरोपी विष्णू चाटेच्या त्या संपर्क कार्यालयामध्ये, विष्णू चाटेचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाकडे जाताना या सगळ्या आरोपींचा एक व्हिडिओ आहे. आणि याच्यापेक्षा मोठा पुरावा काय पाहिजे तुम्हाला आणखी? आ याच्यापेक्षा मोठा पुरावा तुम्हाला आणखी काय हवाय? अहो पुरावा फक्त आता देशमुखांना मारल्याचा व्हिडिओ फक्त यायचा बाकी राहिलाय, बाकी सगळे व्हिडिओ आलेत. अजून व्यवस्था आमच्याकडे कसले पुरावे मागते? हे सगळे पुरावे असताना सुद्धा या अक्काला सेफ कोण करतय हा तुमच्या माझ्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
कोण सेफ करताय? हे सरकार अक्काला पाठीशी घालतंय. अजीत पवार साहेब, walmikkaradला तुम्ही पाठीशी घालण्याचं काम करताय काय? अजीत पवार साहेब, तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही तुमच्या राजकीय स्वार्थासाठी. अजीत पवार साहेब, धनंजय मुंडेने अजून पण त्यांचा मंत्रीपदाचा राजीनामा दिला नाही आणि म्हणूनच धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नसल्यामुळेच अक्का सेफ राहतोय. अजीत पवार साहेब, तुम्ही अक्काला सेफ ठेवायचं काम करताय. अहो, जो अक्का, ज्या अक्कावर खुनाचं, ज्या अक्कावर खंडणीचा आरोप आहे, जो अक्का जेलमध्ये आहे, त्या अक्कासाठी झोपायला बेडची व्यवस्था केली जाते. महाराष्ट्रामध्ये एका गुन्हेगाराला झोपण्यासाठी बेडची व्यवस्था केली जाते, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काय आहे? सरकारची अवस्था अशी झाली, तू माझं झाकून ठेव, मी तुझं झाकून ठेवतो. हे सरकार एकमेकांचं झाकून ठेवतंय. अरे पण तुम्ही एकमेकांचं झाकून ठेवताय ना, पण तुम्ही एकमेकांचा तुमच्या झाकाझाकीमध्ये आमच्या संतोष देशमुखांना न्याय न्याय अजून सुद्धा मिळत नाही. ही इथलं वास्तव आहे, या व्यवस्थेचं हे वास्तव आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात आम्ही आरोपींना सोडणार नाही. अभिमानाची गोष्ट आहे. पण दुसरीकडे अजीत पवार साहेब उपमुख्यमंत्री काय म्हणतात, जोपर्यंत ठोस पुरावा. पण दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजीत पवार साहेब काय म्हणतात, जोपर्यंत ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत मंत्री धनंजय मुंडेंचा राजकीय मंत्रीपदाचा राजीनामा घेता येणार नाही. कोण म्हणतंय? अजीत पवार साहेब. अजित दादा या महाराष्ट्रातल्या छोट्यातल्या छोट्या लेकराला आणि वृद्ध असणाऱ्या एखाद्या आजोबाला जरी प्रश्न विचारला ना की संतोष देशमुखांची हत्या कुणी केली आणि कशी झाली, तर ते छोट्यातल्या छोट्यातलं मूल आणि वृद्धातला वृद्ध एखादा आजोबा सुद्धा सांगेल देशमुखांची हत्या कुणी केली. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे हो. पण दुर्दैवाची गोष्ट, इथल्या व्यवस्थेवर जे बसलेत ना, भले ते मग अजीत पवार साहेब असो किंवा बाकी मंत्री असो, त्यांनाच फक्त समजत नाही संतोष देशमुखांची हत्या कोणी केली. इतकं मोठं दुर्दैव आहे आमचं, खूप मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे अजीत पवार साहेब, तुम्ही आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करू नका.
गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम करू नका. पवार साहेब, या जनतेचा उद्रेक पहा, या जनतेचा आक्रोश पहा. अजितदादा पवार साहेब, ही जनता तुम्हाला माफ करणार नाही, हे काय लक्षात ठेवा. बीडमध्ये 6 आमदारांपैकी 4 आमदार धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतात, तरी सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही किंवा धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगितला जात नाही. शेवटी लोकांचा उद्रेक पाहून बीडचं पालकमंत्रीपद अजितदादा तुम्ही स्वतःकडे घेतलं, पण लक्षात ठेवा अजितदादा पवार साहेब, तुम्ही पुण्याचे पालकमंत्री आहात, तुम्ही आता नव्याने बीडचे पालकमंत्री आहात, तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात. एका एका पदाला किती न्याय देणार तुम्ही? एक व्यक्ती जबाबदारी किती आहे? अजितदादा साहेब, तुम्ही बीडचे नाममात्र पालकमंत्री आहात, पण कार्यकारी पालकमंत्री हा धनंजय मुंडेच असणार आहेत हे कोणाला सांगायची गरज नाहीये. हे फक्त कागदावर पालकमंत्री तुम्ही आहात, पण वास्तवात कार्यकारी पालकमंत्री मात्र धनंजय मुंडेच राहणार आहेत. हे वास्तव आहे आणि वास्तव हे विस्तवासारखं असतं, हे वास्तव कुणी लपवू शकत नाही. वाल्मिक कराडचे संबंध कोणासोबत आहेत हे सांगायची गरज नाही. पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडेच्या भगिनी, यांनी स्पष्टपणे सांगितले, धनंजय मुंडेचं पान सुद्धा वाल्मिक कराड शिवाय हलवू शकत नाही. आणि वाल्मिक कराडचे आणि धनंजय मुंडेंचे संबंध काय आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. ज्या वाल्मिक कराडवरती संतोष देशमुखांच्या हत्येचा आरोप आहे, सातत्याने नवनवीन पुरावे समोर येतात, मग ते SITच्या माध्यमातून असो, CIDच्या माध्यमातून असो, मग या वाल्मिक कराडचं कनेक्शन धनंजय मुंडे सोबत आहे. मग त्या धनंजय मुंडेंचा तुम्ही राजीनामा घेत नाहीत, त्या धनंजय मुंडेला मंत्रिपदावर तुम्ही खाली करत नाहीत, मग धनंजय मुंडेला तुम्ही पाठीशी घालताय. मग दुसरीकडे तुम्ही ज्याचे संबंध, ज्याचं कनेक्शन धनंजय मुंडे सोबत आहे त्या वाल्मिक कराडला पण तुम्ही पाठीशी घालत आहे. हे लपवायची काहीच गरज नाही. एका घरगड्याकडे 1500 कोटीची आज मालमत्ता आहे. घरगडी ते करोडपती होणारा वाल्मिक कराड, या वाल्मिक कराडवरती आज ईडीची धाड का पडत नाही हो? हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. एकेकाळी किरीट सोमय्या तो ईडीच्या कार्यालयामध्ये मुक्कामी असायचा, सातत्याने ईडीच्या कार्यालयामध्ये किरीट सोमय्याची अर्ज करायचे, मग तो किरीट सोमय्या आज कुठे गायब झाला? किरीट सोमय्यांनी आज वाल्मिक कराडची तक्रार दिली पाहिजे की नाही पाहिजे? दिली पाहिजे ना. पण किरीट सोमय्या आज वाल्मिक कराडची तक्रार देत नाहीये, कारण व्यवस्था कराडच्या पाठीशी आहे. 100 कोटीची शेती वाल्मिक कराडच्या नावावर आहे. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी जाधव नावाची, हिच्या नावावर वेगळीच प्रॉपर्टी आहे, मुलाच्या नावावर वेगळीच प्रॉपर्टी आहे, फ्लॅट्स वेगवेगळे आहेत, पुण्यामध्ये वेगळ्या जमिनी आहेत, अमेरिकेतला सिम कार्ड ऍक्टिव्हिटी आहे.
अजून काय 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 समोर यायचं राहिलं हो बाकी? हा, सगळ्या गोष्टी जनतेसमोर आहेत, फक्त इथल्या व्यवस्थेलाच ते माहिती नाहीत. काय दुर्दैवाची गोष्ट आहे. Santosh देशमुखांचं हत्या प्रकरण, बीडचं हत्या प्रकरण हाताळत असताना अजीत पवार साहेब आरोपींना पाठीशी घालण्यात